अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या गुरुवारी आषाढ महिन्यातील अमावस्या आलेली आहे. प्रत्येक वर्षी आषाढ अमावस्येला आपण दीप अमावस्या साजरी करतो. हा दिवस दिव्यांची आवस म्हणून संपूर्ण देशभर ओळखला जातो. बघा, <clears throat> वर्षभरात येणाऱ्या ज्या बारा अमावस्या येतात त्यापैकी काही अमावस्या ह्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात. त्यापैकीच दीप अमावस्या ही सर्वात प्रभावी, अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येला दीपपूजनाला विशेष महत्त्व दिले जाते. आपल्या घरात असणारे जे काही जुने पुराणे जे काही दिवे आहेत ते स्वच्छ घासले जातात आणि त्या दिव्यांची पूजा केली जाते. आता ही अमावस्या दिव्यांची अमावस्या म्हणून का ओळखले जाते ते सुरुवातीला आपण जाणून घेणार आहोत. बघा, आषाढ महिन्याच्या समाप्तीला, आषाढ महिना समाप्त झाला की ही अमावस्या असते. जशी ही अमावस्या संपते तशी सर्वात पवित्र महिन्याची म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात होते. संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो, धार्मिक कार्य करण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. श्रावण महिन्यानंतर भाद्रपद महिना येतो. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती असतात, गौरी असतात, मग अश्विन महिना येतो, नवरात्रीची सुरुवात होते. अश्विन महिन्यानंतर मग दिवाळी, दसरा यांसारखे सर्व शुभ सण, सर्व शुभ कार्यक्रम जे आहेत ना ते असतात. आणि सर्व शुभ जे सण आहेत ते आपण दिव्याच्या साक्षीने साजरे करतो. म्हणून <coughs> आषाढ महिन्याच्या समाप्तीला ही जी अमावस्या असते त्या अमावस्येला आपण दिवे घासतो, ते उजळवतो. हे दिवे आपण पुढच्या सणांसाठी, पुढच्या शुभ कार्यांसाठी आपण सिद्ध करतो. <coughs> म्हणून या अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतो. बरीच लोक या अमावस्येला गटारी अमावस्या असे म्हणतात आणि ही अमावस्या चुकीच्या पद्धतीने साजरी करतात. मांस खातात किंवा मटण, मच्छी यांसारख्या गोष्टी ग्रहण केल्या जातात, पण हे साफ चुकीचं आहे. आता बघा, ही अमावस्या जी आहे <coughs> ती बरोबर बुधवारी, अमावस्येचा प्रारंभ कालावधी बुधवारी म्हणजे गुरुवारच्याच गुरुवारच्याच पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे. बघा, बुधवारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी रात्री ही अमावस्या सुरू होणार आहे. तर गुरुवारी सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही जी अमावस्या आहे ही अमावस्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत असणार आहे. अमावस्येचा समाप्ती कालावधी हा बरोबर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटं हा असणार आहे.
<coughs> म्हणजे एकंदरीत आज रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे, तर गुरुवारच्या दिवशी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. त्यामुळे उद्या संपूर्ण गुरुवारचा जो दिवस आहे हा संपूर्ण दिवस ही अमावस्या आपल्याला गृहीत धरायची आहे आणि संपूर्ण दिवस ही अमावस्या आपल्याला उपाय करण्यासाठी म्हणजे संपूर्ण उद्याचा दिवस जे काही आपल्याला अमावस्येचे उपाय करायचे आहेत ते करायचे आहेत. सर्वात ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची का आहे तर लक्षात ठेवा, या अमावस्येला पुष्य नक्षत्र आलेलं आहे. या अमावस्येला पुष्य नक्षत्र आलेलं आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो तयार होत आहे. गुरुवारच्या दिवशी सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग जो आहे तो सुरू होत आहे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत म्हणजे शुक्रवारी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत हे पुष्य नक्षत्र असणार आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर ज्या सेवा करणार आहोत त्या आपल्याला सायंकाळी चार वाजेपासून ते दुसऱ्या दिवशी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत करायच्या आहेत. ठीक आहे, बघा आता आपल्याला कुठल्या चुका टाळायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी उद्या करायच्या आहेत, शिवाय शुभमुहूर्त कुठला आहे, राहू काळ कुठला आहे, याबद्दलची अत्यंत सविस्तर माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अमावस्येला अमावस्येला घरात क्लेश टाळायचे असतात. बऱ्याच लोकांमध्ये किंवा बऱ्याच घरांमध्ये अमावस्या पौर्णिमे जवळ म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमेचा कालावधी जवळ आला की घरात क्लेश होतात, भांडणं होतात, वादविवाद होतात. बघा, याने आपल्या घरात असणारी लक्ष्मी घराच्या बाहेर जाते. अमावस्येच्या दिवशी घरात नकारात्मकता शिरली, घरात अस्थिरता शिरली तर ती वर्षभर आपल्या पाठी लागते, ज्यामुळे घरामध्ये सतत आजारपण येते, घरामध्ये सतत कलहच होतात, घरात पैसा टिकत नाही आणि बऱ्याच समस्या येतात. म्हणून या दिवशी जेवढी शांतता ठेवता येईल, सकारात्मकता ठेवता येईल तेवढी ठेवा. कुणी उकसवायला आलं, कुणी भांडायला आलं, तुम्ही मात्र शांत राहा. तुम्ही शांत राहिला तर समोरचा व्यक्ती जो आहे तो सुद्धा आपोआप शांत राहील. त्यामुळे अमावस्येला पहिली गोष्ट तुम्हाला घरातील वातावरण पूर्ण पवित्र ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरात मांसाहार करायचा नाही, कारण अमावस्या तिथी लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. या दिवशी लक्ष्मीवर्धक सेवा करायच्या असतात, उपाय करायचे असतात, मांसाहार करायचं नसतं. नाहीतर आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्याचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे उद्या दीप अमावस्या आहे, त्यामुळे ही दीप अमावस्या आपल्या मुलांसाठी खूप प्रभावी मानली जाते. दीप अमावस्या आपल्या मुलांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची असते, मुलांना यश मिळण्यासाठी खूप महत्त्वाची असते. या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांवरून वेगवेगळे उतारे करते, उपाय करते. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी मुलांना काहीही अपशब्द बोलायचे नाही आहेत, मुलांना कुठल्याही प्रकारचं काही शिव्या श्राप द्यायचे नाही आहेत. मुलं कितीही तुम्हाला त्रास देत असतील तरी लक्षात ठेवा, उद्याच्या दिवशी तुमच्या मुलांना तुम्हाला मारायचं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं म्हणजे तोंडातून वाईट निघेल असं काहीही बोलायचं नाही.
त्याच्यानंतरची चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजे अमावस्या तिथी. अमावस्या तिथी ही <clears throat> तांत्रिक मांत्रिक क्रिया करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. बरीच लोक आपल्या शेजारी पाजारी अशी असतात, एरवी तुम्हाला काही देणार नाही, पण अमावस्येला मुद्दामहून काहीतरी खायला आणून देतात. गोड पदार्थ असेल, खीर असेल, मिठाई असेल. लक्षात ठेवा, एरवी तुम्ही कोणाकडे काहीही खा, पण अमावस्येला आणि पौर्णिमेला कधीही शेजारी पाजारी घरातल्या पण कुणी दिल दिलं तरी या दिवशी कुणाकडनंही काहीही खायचं नाही, कारण या गोष्टींमुळे आपल्याला तांत्रिक मांत्रिक बाधा लवकर जडते. आता उद्याच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, तर सगळ्यात पहिली गोष्ट उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र, गंगाजल, मिठाचा खडा, थोडीशी हळद घालायची आहे, तुरटी घालायची आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. पवित्र स्नान झाल्यानंतर सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, दारात रांगोळी काढायची आहे, तुळशीच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. हे सगळं झालं की त्याच्यानंतर घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात तुम्हाला थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे. घरात खूप जळमट असतील, घरातील वातावरण खूप घाण असेल, अस्वच्छता असेल तर सगळं पुसून काढा. देवघर पूर्ण साफ करा. देवघरात देवांच्या मूर्त्या वगैरे असतील त्या सगळ्या बाहेर काढा. पूर्ण देवघर जे आपलं ते क्लीन करून उद्याच्या दिवशी घ्या. याच्यानंतर उद्या आपल्याला एक पाट किंवा चौरंग देवघराच्या समोर मांडायचा आहे. त्याच्यावरती एखादं छान लाल किंवा हिरवं, पिवळं, सफेद कापड अंथरायचं आहे. त्या कापडावरती आपल्या घरात जेवढे दिवे असतील, पणत्या असतील, दिवे असतील, जे काही असेल ते स्वच्छ घासून पासून त्या पाटावरती तुम्हाला ठेवायचं आहे. हे सर्व दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला सहा, अकरा, एकवीस जेवढे शक्य तेवढे कणकेचे म्हणजे तांदळाचे पिठाचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, जेवढे शक्य तेवढे बनवून घ्या, ते दुसऱ्या दुसऱ्या प्लेटमध्ये घ्या. आता जे दिवे आपण धातूचे जे दिवे <coughs> चौरंगावर किंवा पाटावर मांडलेले आहेत तर त्या दिव्यांना या कणकेच्या दिव्यांनी छान ओवाळा, त्यांचं औक्षण करून घ्या, म्हणजे या दिव्यांची पूजा करा. ठीक आहे, याच्यानंतर बघा ही दिव्यांची पूजा करून झाली की याच्यानंतर आपल्याला एक दिवा उद्या गुरुपुष्यामृत योग आणि दीप अमावस्या आहे त्यामुळे एक दिवा तुपाचा आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याच्या समोर सुद्धा आपल्याला लावायचा आहे. तुमची दोन तीन कितीही मुलं असतील तर मुल तर तुमच्या मुलांवरून सुद्धा तुम्हाला हे दिवे उतरवून घ्यायचे आहेत. कारण उद्याच्या दिवशी जर तुम्ही मुलांचं दिव्यांनी औक्षण केलं किंवा दिव्यांवरून मुलांचा उतारा तुम्ही केला तर तुमच्या मुलांना आयुष्यभर त्याचं फळ प्राप्त होतं, प्रत्येक गोष्टीत त्यांना यश मिळतं असं म्हटलं जातं. तुमचे पती करते कमावते असतील तर उद्याच्या दिवशी दिव्याने तुमच्या पतीचं सुद्धा तुम्ही औक्षण करा. अमावस्या तिथी ही पूर्वजांसाठी सुद्धा समर्पित असणारी तिथी आहे. या दिवशी आपले जे पूर्वज म्हणजे आपले पित्र जे असतात ते आपल्या अवतीभोवती, आपल्या घराच्या अवतीभोवती घुटमळत असतात.
त्यामुळे या दिवशी थोडंसं एक ग्लासभर पाणी आपल्या घराच्या उंबरठ्यासमोर ठेवा. शिवाय थोडासा रवा असेल, साखर असेल तर आपल्या उंबरठ्याच्या समोर तिथेशी कुठे वारूळ असेल, मुंग्या तुम्हाला दिसत असतील तर तिथे कुठेतरी हे टाका, जेणेकरून एका मुंगीने जरी ते ग्रहण केलं तरी पूर्वजांचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला प्राप्त होईल. घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल तर थोडासा भात घाला. उद्या अमावस्येला संध्याकाळी किंवा रात्री थोडासा एका टोप्यामध्ये भात घाला. हा जो भात तुम्ही शिजवलेला आहे त्याच्यावरती थोडंसं दही घाला, त्याच्यावरती थोडंसं एक चिमूटभर मीठ घाला, त्याच्यानंतर एक फुलवात असते ती फुलवात त्याच्यावरती लावा आणि दही भाताचा उतारा जो आहे तो घरावरून सात वेळा उतरवून घराच्या बाहेर ठेवून द्या. याने तुमच्या घरात असणारी नकारात्मकता, निगेटिव्हिटी सगळं काही तुमच्या घराच्या बाहेर चाललं जाईल. शिवाय बघा, अमावस्या तिथीला अमावस्या तिथीला आपण जर पूर्वजांसाठी आपले जे पित्र आहेत त्या पित्रांच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी सुद्धा थोडासा दही भात आपल्या घराच्या समोर ठेवला किंवा अंगणात ठेवला, घराच्या अवतीभोवती कुठेही ठेवला आणि तो जो दही भात आहे तो कावळ्यांनी खाल्ला तर असं म्हटलं जातं की पित्रांच्या ऋणांतून मुक्तता मिळते. घरात कुणालाही पित्रांचा काही श्राप असेल, काही पित्रांचा दोष असेल तर त्यातून मुक्तता मिळते. शिवाय उद्या पुष्य नक्षत्र निघत आहे, बरोबर संध्याकाळी चारच्या पुढे हे पुष्य नक्षत्र आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या ज्या सेवा देतो त्या सगळ्या सेवा तुम्हाला द्यायच्या आहेत. तुम्ही ज्या काही सेवा करत असाल प्रत्येक वेळी त्या तुम्ही करा. त्याच्यासोबत बघा एकवीस लवंगांची सेवा करा, म्हणजे एकवीस लवंग आपल्या घरात श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याच्यासमोर अर्पण करा किंवा अकरा वेळा श्रीसुक्त म्हणून आपल्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. शिवाय एक छान पाणीदार नारळ घेऊन त्याच्यावरती थोडासा कापर जाळ कापूर जाळून त्या कापरासोबत अकरा लवंगा जाळा आणि संपूर्ण घरभर या लवंगांचा धूर फिरवा. माता लक्ष्मीचं स्मरण करा. यानेही तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते आणि घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. गुरुपुष्य गुरुपुष्यामृत योगावर जर लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात झालं तर लक्षा लक्षात ठेवा ती लक्ष्मी माता जी आहे ती वर्षभर आपल्या घरामध्ये स्थिर होते. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता उद्या दीप अमावस्येला राहू काळ सुद्धा येत आहे, ज्या काळात अत्यंत अशुभ गोष्टी घडतात आणि जेव्हा अशुभ काळ असतो, अशुभ गोष्टी घडतात त्या काळात आपल्याला कुठलीही पूजा विधी करायची नसते. त्यामुळे बघा उद्याचा जो राहू काळ आहे हा बरोबर दुपारी एक वाज म्हणजे एक वाजून दहा मिनिटांनी सुरू होत आहे, तर तो तीन वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे एक ते तीन हा पूर्ण राहूचा काळ आहे. त्यामुळे एक ते तीन या दरम्यान तुम्हाला कुठलीही पूजा, कुठलीही सेवा, कुठलाही उपाय किंवा कुठल्याही प्रकारचं काही करायचं नाही. एक ते तीन लक्षात ठेवा, राहू काळ आहे, कुठलंही शुभकार्य करायचं नाही. समजा तुम्हाला शुभ वेळ हवी असेल तर ब्रह्ममुहूर्त सकाळी सकाळी छान साडेचार ते साडेसहापर्यंत तुम्ही छान पूजा करू शकता किंवा संध्याकाळी पुष्य नक्षत्र आलेलं आहे, अत्यंत शुभयोग आहे. संध्याकाळी सहा ते नऊ साडेनऊ हा जो कालावधी आहे, हा जो वेळ आहे तर हा सर्वात सर्वोत्तम शुभ कालावधी आहे. त्यामुळे जे काही दिवे लावायचे, पूजा करायची, जे काही करायचे ते सहा ते सा शक्यतो साडेनऊ या दरम्यान करा. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, नक्की पाळा. या पद्धतीने उद्याच्या दिवशी पूर्ण दिवसभर या गोष्टी करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.